नमस्कार मंडळी, आमच्या शेजारच्यांनी ना मंडळी त्यांच्या गार्डनमध्ये भरपूर मुळा लावलाय आणि मुळ्याची भरपूर अशी ताजी कोवळी भाजी किंवा पानं आलेली आहे. तर त्यांनी मला भरपूर पानं दिली होती मस्त कोवळी कोवळी. म्हटलं याची भाजी तर कोणी खाणार नाही, पण यापासून मस्त खमंग खुसखुशीत असा nashta बनवूया. तर मुळ्याची पानं स्वच्छ धुवून घेतली, संपूर्ण कोरडी झाल्यानंतर बारीक चिरून घ्यायची. काळजी घ्यायची की पानं ओली नसावी, त्यानंतरच बारीक चिरून घ्यायची. त्यानंतर एक वाटण करूया. मिक्सरच्या भांड्यामध्ये तीन लसूण पाकळ्या घेते, या जाड आणि मोठ्या आहे म्हणून तीन, लहान बारीक असेल तर पाच सहा घ्यायच्या. अर्धा इंच आलं, दोन हिरव्या मिरच्या. हिरव्या मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. अर्धा चमचा जिरे, एक लहान चमचा ओवा आणि दोन लहान चमचे अख्खे कच्चे धने घ्यायचे आहे. आता हे सर्व साहित्य पाणी न घालता मिक्सरला जमेल तितकं बारीक वाटण तयार करून घेतलं. आता जी मुळ्याची पानं आपण बारीक चिरून घेतली होती ती वाटीने मोजून घ्यायची. ही तीन वाट्या मुळ्याची पानं आहे बारीक चिरल्यानंतर. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. त्यानंतर आपण जे वाटण करून ठेवलंय ताजं ताजं मस्त ते वाटण यामध्ये घालायचं. या वाटणाने हा nashta मस्त खमंग लागतो. त्यानंतर यामध्ये पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट. लाल तिखट नसेल घालायचं तर सुरुवातीलाच वाटणामध्ये मिरच्या थोड्याशा जास्त घालायच्या. त्यानंतर दोन चमचे पांढरे तीळ आणि आता हे सर्व साहित्य व्यवस्थित एकजीव करायचं. हे पानं व्यवस्थित हाताने चुरून एकजीव करायची, म्हणजे पानांना काही पाणी सुटायचं असेल तर ते संपूर्ण सुटतं. छान एकजीव केलं, पाच ते सात मिनिटं असंच बाजूला ठेवूया. त्यानंतर इथे आपण बेसन पीठ घेतलेलं आहे. ज्या वाटीने आपण मुळ्याच्या पानांची भाजी मोजून घेतली त्या वाटीने तीन वाट्या ही भाजी होती, तर आपण एक वाटी बेसन पीठ घेतोय. बेसन पीठ असं हलक्या हाताने दाबून भरायचं, खूप वरचेवर भरायचं नाही आणि खूप जास्तही दाबायचं नाही. भाजी इथे पाच मिनिटं आपण ठेवली होती, छान पाणी सुटले आणि मऊ झाली आहे, तुम्ही बघू शकतात. आता आपण जे बेसन पीठ घेतलं होतं ते यामध्ये घालायचं आणि सारख्याच वाटीने अर्धी वाटी तांदळाचं पीठ घालायचं आहे. तर तांदळाचं पीठ दाबून भरायचं नाही, असं वरचेवरच भरायचं. त्यानंतर यामध्ये फक्त दोन चिमूट खाण्याचा सोडा घालायचा आहे. याने nashta मस्त हलका फुलका तयार होतो. आता सर्व साहित्य पाणी न घालता सुरुवातीला व्यवस्थित एकजीव करायचं, कारण मिठामुळे मुळ्याच्या पानांना व्यवस्थित पाणी सुटलेलं असतं. तुमच्याकडे तांदळाचं पीठ नसेल तर दोन चमचे बारीक रवा घातला तरीही चालेल. आता हे सर्व साहित्य आपण व्यवस्थित एकजीव केलं. मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटण केलं होतं त्यामध्येच थोडंसं पाणी घेतलेलं आहे. आता थोडं थोडं पाणी घालून छान मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. मिश्रण खूप पातळ करायचं नाही आणि खूप घट्टही नाही, एक तीन चार चमचे इतकंच पाणी लागतं. तुम्ही तुमच्या अंदाजाने थोडं थोडंच पाणी घाला, एका वेळेला खूप जास्त पाणी घालायचं नाही. आपण घेतलेलं भाजी आणि पिठांचं प्रमाण अगदी परफेक्ट आहे. यापासून तयार होणारा nashta अगदी हलका फुलका खुसखुशीत असा तयार होतो. इथे मला साधारण तीन चार चमचे इतकंच पाणी लागलं, त्यापेक्षा जास्त लागलं नाही आणि या पद्धतीचं मिश्रण मी इथे तयार करून घेतलेलं आहे.
आता इथे स्टीमरची प्लेट घेतली आहे आणि स्टीमरमध्ये पाणी गरम होण्यासाठी ठेवलं आहे. या स्टीमरच्या प्लेटला तेल लावून घ्यायचं. स्टीमरची प्लेट नसेल तर कुकरचा डब्बा, केक टीन किंवा उंच काठाचं ताट असतं ते घेतलं तरीही चालेल. हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि जे मुळ्याच्या पानांचं मिश्रण घेतलं आहे हे संपूर्ण यामध्ये आपल्याला थापून घ्यायचं आहे. व्यवस्थित एकसारखं तेलाच्या हाताने थापून घ्यायचं. त्यानंतर गार्निशिंगसाठी वरतून आपल्याला यामध्ये तीळ घालायचे. दिसायलाही छान दिसतात आणि खाताना दाताखाली मस्त येतात. आपण मिश्रण तयार करतानाही घातले, वरतून तुम्हाला नसेल घालायचं तर नाही घातले तरीही चालेल. स्टीमरमध्ये पाणी गरम झालंय, त्यामध्ये ही स्टीमरची प्लेट ठेवायची आणि झाकण ठेवून मंद ते मध्यम आचेवर दहा ते पंधरा मिनटं ह्या वड्या आपण स्टीम करून घेणार आहोत. मुळ्याच्या पानांच्या वड्या आपण तयार करतोय. आपली वडी स्टीम होते तोपर्यंत एक झटपट चटणी करूया. तीन चमचे दही, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा साखर, अर्धा इंच आलं, एक हिरवी मिरची आणि कोथिंबीर घ्यायची. पाणी न घालता मस्त बारीक चटणी वाटायची. ही चटपटीत चटणी मुळ्याच्या पानांच्या वड्यांसोबत चवीला अप्रतिम लागते, नक्की ट्राय करा. पंधरा मिनटं वड्या छान वाफवून घेतल्या. आता बघायचं, सुरी किंवा टूथपिक रोवून बघायची, अगदी क्लीन येते म्हणजे हे छान वाफवलंय. ओलसर आलं तर तुम्ही थोडा वेळ अजून वाफवून घेऊ शकतात. स्टीमर नसेल तर कढईमध्ये वगैरे सुद्धा वाफवून घेऊ शकतात. आता बाहेर काढून फॅनखाली वीस पंचवीस मिनटं गार करूया. हे छान असं गार झालंय. आता आपण आवडीनुसार लहान मोठ्या वड्याच्या कट करून घेणार आहोत. तर गार झाल्यानंतर कट करायच्या म्हणजे एकसारख्या वड्या कापल्या जातात आणि लगेच निघतात, कारण आपण स्टीमरच्या प्लेटला तेल लावून घेतलं होतं. तर इथे मी नॉर्मल चौकोनी आकारातच कापते. बघू शकतात माझ्या कापण्यावरनं की ह्या वड्या आपण वाफवल्यानंतर फुलल्या आहेत आणि मस्त निघतात, एकसारख्या तयार होतात आणि छान अशा वड्या आपण कापून घेतलेल्या आहे. यांना काढून घेऊया. या वड्या एकदा तयार करून गार झाल्यानंतर हवाबंद डब्यात ठेवल्या तर पाच सहा दिवस फ्रीजमध्ये छान टिकतात. हव्या तेव्हा तुम्ही तळून यांना खाऊ शकतात. टिफिनला द्यायचे असेल तर रात्री तयार करून ठेवू शकतात. पाहुणे जरी येणार असेल आणि चहासोबत काहीतरी स्नॅक्स हवा असेल तर आता मुळे बाजारात भरपूर मिळतात. तुम्ही या वड्या एकदा नक्की ट्राय करा. सगळे तुमची तारीफ करून थकणार नाही, इतक्या चवीला मस्त लागतात. तेल व्यवस्थित गरम केलंय, एका वेळेला मावतील तितक्या वड्या यामध्ये घालायच्या आणि मध्यम आचेवरती तळून घ्यायच्या. गॅस खूप कमी ठेवायचा नाही, नाहीतर वड्या तेलकट होतील. खूप मोठा ठेवायचा नाही, नाहीतर आतपर्यंत तळला जाणार नाही आणि कुरकुरीत होणार नाही. मध्यम आचेवर छान तळायच्या. एका बाजूने थोड्याशा तळल्या गेल्या की उलटून घ्यायच्या आणि मस्त अशा उलटून पलटून मध्यम आचेवर खरपूस होईपर्यंत तळायच्या. या वड्या इतक्या कुरकुरीत होतात म्हणून तुम्हाला सांगू, आणि दीड दोन तास सुद्धा मस्त कुरकुरीत राहतात. सगळ्याच वड्या अशाच तळून टिश्यू पेपरवर काढून घेऊया. वड्या तळल्यानंतर अजून फुलतात आणि त्यांना अजून पदरसुद्धा सुटतात. तुम्हाला पुढे जाऊन दाखवते. रेसिपी आवडत असेल ना मंडळी तर पटकन एक लाईक करा बरं का. सगळ्याच वड्या अशाच तळून घेते.
तर ह्या घ्या, सगळ्या वड्या मी इथे तळून घेतलेल्या आहे. सोबत दही कोथिंबिरीची चटपटीत चटणी. वडीचं टेक्स्चर बघा, अगदी मस्त कुरकुरीत खुसखुशीत फ्लेकी आहे. तोडण्यावरनं तुम्हाला आवाज जाणवतोय किती कुरकुरीत आहे. पुढे मी तुम्हाला खाऊन सुद्धा दाखवते की आवाज किती मस्त आहे. आणि ही दही कोथिंबिरीची जी चटणी आहे ना, या वडीबरोबर कॉम्बिनेशन खूप मस्त लागतं. आणि मंडळी, या वडीची चव इतकी भन्नाट लागत होती, का बरं माहीत नाही, ताजी पानं होती म्हणून की वडी अशीच मस्त झाली होती. तुम्ही सुद्धा बाजारात जात असाल तर मुळ्याची पानं दिसतातच, तर नक्की एकदा या मुळ्याच्या पानांच्या वड्या या सीझनमध्ये ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. अशाच रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.